सह्याद्रीच्या दाट जंगलात पुणे जिल्ह्यात वसलेले भीमाशंकर हे ठिकाण मुख्यत्वे प्रसिद्ध आहे भगवान शिवाच्या ज्योतिर्लिंगामुळे. पण या निसर्गरम्य परिसरात एक वेगळीच बाजू दडलेली आहे, गूढ, रहस्यमय आणि कधीकधी भीतीदायक. भीमाशंकरला जाणारा रस्ता हिरव्या वनराईतून, खोल दऱ्यांतून आणि घनदाट धुक्यातून जातो. पण रात्री हा परिसर पूर्णपणे बदलतो. सूर्यास्तानंतर जंगलात एक विचित्र शांतता पसरते. फक्त झाडांवरून येणारे आवाज, कीटकांचे किरकिर आणि दूरवरून येणारा पाण्याचा कलकलाट. पण स्थानिकांच्या मते काही आवाज हे निसर्गाचे नसतात. जवळपासच्या गावातील वृद्ध सांगतात की काही ठिकाणी रात्री अचानक पावलांचे आवाज ऐकू येतात, पण कुणी दिसत नाही. कधी एखाद्या जुन्या घंटानादासारखा आवाज जंगलभर घुमतो. काही पर्यटक सांगतात की त्यांनी रात्रीच्या ट्रेक दरम्यान अचानक सावल्यांसारख्या आकृती पाहिल्या, ज्या क्षणात गायब झाल्या. भीमाशंकरच्या जंगलाबद्दल अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. काहींच्या मते इथे प्राचीन काळात साधुमुनींचा वास होता. त्यापैकी काहींनी समाधी घेतल्यानंतर आत्मरूपाने हे जंगल व्यापले आहे. काहींच्या मते जंगलाच्या खोल भागात अजूनही जुन्या काळातील शिकारींचे आत्मे भटकत असतात. स्थानिक लोक रात्र होताच जंगलाच्या आत जाणे टाळतात, कारण अनेकदा लोकांनी सांगितले आहे की त्यांना रस्ता चुकल्यासारखा भास होतो, दिशा बदलून जाते आणि परत येताना तासभराच्या रस्त्यासाठी अनेकदा पूर्ण रात्र लागते. 2018मध्ये पुण्यातील एका ट्रेकिंग ग्रुपने रात्रीच्या ट्रेकची योजना आखली होती. रात्री 11च्या सुमारास त्यांनी नागफणी पॉईंटकडे चढाई सुरू केली. सुरुवातीला सर्व काही ठीक होते, पण मध्यरात्री अचानक वारा थंड झाला. एका सदस्याला वाटले की कुणीतरी मागे चालत आहे. त्यांनी दिवे लावून पाहिले, पण तिथे कोणीच नव्हतं.
थोड्याच वेळात झाडांच्या फांद्यांवरून घंटानादासारखा आवाज ऐकू येऊ लागला. सर्वांनी समजून घेतले की कदाचित मंदिरातून येत असेल, पण त्यावेळी मंदिरांच्या घंटा बंद होत्या. घाबरलेला ग्रुप लगेच परत फिरला. दुसऱ्या दिवशी त्यांनी गाईडला विचारले तर तो म्हणाला, ही सामान्य गोष्ट आहे. काही शक्ती फक्त रात्री सक्रिय होतात. म्हणून आम्ही गावकरी रात्री जंगलात जात नाही. स्थानिक कथेनुसार 1995मध्ये दोन शिकारी जंगलात गेले होते. ते परत आलेच नाहीत. शोधमोहीम राबवण्यात आली, पण त्यांचे मृतदेहही सापडले नाहीत. फक्त त्यांच्या बंदुका आणि कपडे एका झाडाखाली सापडले. त्यानंतर त्या जागेला असुरवाडी असे नाव मिळाले. गावकरी सांगतात की त्या ठिकाणी रात्र होताच कुत्रे जोरजोरात भुंकतात आणि चंद्रप्रकाशात एक काळसर आकृती झाडांमध्ये उभी राहिल्याचा भास होतो. भीमाशंकर जंगलाला भुताटकीची ओळख फक्त अफवा म्हणून मिळालेली नाही. अनेक प्रवासी, स्थानिक आदिवासी आणि अगदी सरकारी कर्मचारीसुद्धा काही अनाकलनीय घटना अनुभवल्याचं सांगतात. या भागात आपण अशाच दोन प्रमुख अनुभवांवर प्रकाश टाकू. नंबर 1, स्थानिक वनरक्षकाच्या कथेनुसार एकदा पावसाळ्यातील एका रात्री तो जंगलाची पाहणी करण्यासाठी बाहेर पडला होता. रात्रीचे सुमारे 2 वाजले असतील. तो आपल्या जीपमध्ये जंगलातील रस्त्यांवरून जात होता. अचानक जीपच्या समोर एक स्त्रीची आकृती उभी राहिली. तिचा चेहरा पूर्णपणे केसांनी झाकलेला होता आणि तिच्या पायांचा कोना उलटा दिसत होता. वनरक्षकाने ब्रेक मारलं आणि हेडलाईट्स बंद केले. गाडी थांबताच ती आकृती रस्त्यावरून हळूहळू मागे सरकू लागली आणि अचानक हवेत विरून गेली. भीतीने तो थेट मुख्य चौकीत परतला. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या जागी तपासणी झाली, तेव्हा रस्त्यावर ताज्या पावलांचे ठसे सापडले. पण ते ठसे रस्त्याच्या मध्यभागातून सुरू होत होते, पण त्याचा कुठेही शेवट नव्हता. जंगलातील स्थानिक गाईड भानुदास यांच्या मते काही वर्षांपूर्वी 4 जणांचा एक गट साहसी ट्रेकसाठी आला होता. त्यांनी रात्री जंगलात मुक्काम करण्याचा निर्णय घेतला, पण सकाळी केवळ 3च जण परत आले.
चौथा व्यक्ती कुठे सापडलाच नाही. शोध मोहीम 5 दिवस चालली, पण त्याचा कुठेच पत्ता लागला नाही. इतर ट्रेकर्सही असे सांगतात की रात्री उशिरा त्यांनी झाडीतून कुणीतरी नावाने हाक मारल्याचं ऐकले होते. आवाज अगदी ओळखीच्या व्यक्तीसारखा होता, पण जेव्हा त्यांनी टॉर्च लावून पाहिलं तेव्हा त्यांना कोणीच दिसले नाही. तेव्हापासून स्थानिक गाईड्स अशा भागात रात्री मुक्काम करण्यास पर्यटकांना कठोर मनाई करतात. अनेक लोकांनी असेही सांगितले की जंगलात अचानक अगरबत्तीचा वास येतो, कधी मंदिराचा घंटानाद ऐकू येतो, पण आसपास मंदिर नसते. कधी दूरवर कुणीतरी हलकेसे गाणे म्हणत असल्याचा आवाज येतो. जेव्हा लोक आवाजाच्या दिशेने जातात तेव्हा तिथे शांतता असते, जणू काही घडलेच नाही. काही संशोधकांनी असा दावा केला आहे की या जंगलात राहणाऱ्या काही प्राण्यांचे वर्तनही रात्रीच्या वेळी बदलते. उदाहरणार्थ, काही वेळा प्राणी एखाद्या जागी जायला नकार देतात, घाबरल्यासारखे तिथून पळ काढतात किंवा शून्यात पाहत राहतात. यामुळे जंगलाची रहस्यमयता अधिक वाढते. काही संशोधकांच्या मते भीमाशंकर परिसरातील भूगर्भीय रचना, दाट धुके, आवाजाचा प्रतिध्वनी आणि अतिशय ओलसर हवामान यामुळे भ्रम निर्माण होऊ शकतो. रात्रीच्या वेळी झाडांवरून पडणारे पाणी, वाऱ्याने निर्माण होणारे सुसाट आवाज, तसेच वन्य प्राण्यांची हालचाल हे सर्व एकत्रित होऊन भयावह वातावरण तयार करतात. भीमाशंकर हे भगवान शिवाचे एक ज्योतिर्लिंग आहे. त्यामुळे येथे असलेल्या पुराणकथांमध्ये राक्षस, देवता आणि अलौकिक शक्तींचा उल्लेख सापडतो. स्थानिकांच्या मते काही आत्मा अजूनही या जंगलात वास करतात, काही रक्षणासाठी तर काही सुडासाठी. काही प्रवाशांनी रात्री झाडांमध्ये लहान दिव्यासारखे प्रकाश झळकताना पाहिले. टॉर्च किंवा मोबाईलने तपास केल्यावर मात्र त्यांना काहीच सापडत नाही. काही फोटोग्राफर्सनी जंगलातील चित्रांमध्ये मानवी आकृतीसारख्या सावल्या दिसल्याचा दावा केला आहे, ज्या प्रत्यक्षात तिथे नव्हत्या. काही लोक असे देखील सांगतात की जंगलात प्रवेश केल्यानंतर त्यांच्या घड्याळाची वेळ अचानक थांबते किंवा वेगाने धावू लागते. बाहेर आल्यानंतर ती परत नीट होते.
अशा काही गोष्टींमुळे इथे स्थानिकांकडून काही सतर्कतेचा सल्ला दिला जातो, जसे की रात्री जंगलात जाणे टाळावे, गाईडशिवाय ट्रेकिंग करणे धोकादायक आहे. तसेच मोबाईल नेटवर्क कमी असल्याने इथे संपर्क तुटण्याची शक्यता जास्त असते. भीमाशंकर जंगल हे केवळ नैसर्गिक सौंदर्याचे ठिकाण नाही, तर गूढता, श्रद्धा आणि अनाकलनीय अनुभवांचे केंद्र आहे. विज्ञान आणि पुराणकथा यामध्ये नेमके सत्य कुठे आहे हे सांगणे कठीण असले तरी या जंगलात प्रवेश करणाऱ्यांच्या मनात भीती, आदर आणि थरार कायम असतो. तुमचाही असा काही अनुभव असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच कथा ऐकण्यासाठी आमचं चॅनल अकस्मात मराठी हॉरर स्टोरीला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन गोष्टीसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि सावध राहा. धन्यवाद.